दिवाळी म्हटलं की फटाके आलेच आणि प्रत्येकजण फटाके फोडण्यासाठी आतुर असतो. लहान मुले असो किंवा मोठी माणसं असो, सर्वांनाच फटाके फोडण्याचा आनंद घ्यायचा असतो. लहान मुलांनी तर एकट्याने फटाके फोडू नये, मोठ्या माणसांच्या निगराणीखालीच फटाक्यांचा आनंद घ्यावा. त्यानंतर कितीही सावधगिरी बाळगली तरी सुद्धा बऱ्याच वेळा फटाक्यांमुळे burn झालेले पेशंट बघायला मिळतात. ह्या 2 दिवसांमध्ये बऱ्याच जणांचे अनार हातामध्ये फुटल्यामुळे burn झालेले बघितले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर आपल्याला फटाक्यांमुळे burn झालं असेल तर आपण घरच्या घरी आणि त्वरित काय उपाय करू शकतो याबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दिवाळीची रोषणाई जेवढी असते तेवढीच फटाक्यांची आतिषबाजी देखील असते. बऱ्याच वेळा कितीही सावधगिरी बाळगली तरी बर्नच्या केसेस बघितल्या जातात किंवा दुसऱ्यांच्या चुकीमुळे आपल्याला देखील त्याचा त्रास भोगावा लागतो. तर burn यालाच आयुर्वेदामध्ये अग्निदग्ध असे म्हणतात किंवा दाह, कारण की त्या ठिकाणी आग भरपूर झालेली असते आणि त्वरित त्या ठिकाणी पित्त वाढलेलं असतं, त्यामुळे याला अग्निदग्ध किंवा दाह असं म्हणतात. जेव्हा आपल्याला burn होतं त्याचे 3 कॅटेगरीज केल्या जातात. फर्स्ट कॅटेगरी म्हणजे फर्स्ट डिग्री burn मध्ये आपल्याला फक्त त्वचेच्या वर हलका burn झालेला असतो, ज्यामध्ये थोडा लालसरपणा आलेला असतो, तसेच थोडीशी सूज असते आणि थोड्या प्रमाणात वेदना असतात. जसे की कधी कधी गरम पाणी आपल्या हातावर पडलं किंवा तव्याचा चटका लागला, अशा वेळी त्या ठिकाणी थोडा लालसरपणा येतो आणि थोडी सूज येऊ शकते आणि थोडासा वेदना देखील असतात. त्यानंतर सेकंड डिग्री burn, तर हा जो burn असतो तो थोडासा डीप असतो, त्वचेवर असतो आणि त्वचेच्या खाली सुद्धा असतो. तर यामुळे वेदना भरपूर प्रमाणात असतात, सूज देखील येऊ शकते आणि दुसऱ्या दिवशी ज्या ठिकाणी burn झाला आहे त्या ठिकाणी पाण्याचे भरलेले फोडे असे देखील येऊ शकतात. त्यानंतर third degree burn. Third degree burn हा सिव्हिअर मानला जातो आणि यामध्ये त्वचा तर जळालेलीच असते, परंतु आतमध्ये डीप जळालेली असते आणि आतमधला भाग हा पांढरा किंवा काळा पडलेला असतो, अंगाचा वास येतो आणि अशा वेळी वेदना भरपूर असतात, सूज भरपूर असते, दाह भरपूर असतो. अशा वेळी डॉक्टरांचा सल्ला घेणं अतिआवश्यक असतो. तर आता आपण बघूयात फर्स्ट डिग्री आणि सेकंड डिग्री burn झाला तर आपण घरच्या घरी त्वरित काय उपचार करू शकतो. जेव्हा तुम्हाला फटाक्यांमुळे जर जळालं असेल तर त्वरित त्या ठिकाणी थंड पाणी टाकावं किंवा थंड दूध टाकावं, त्यामुळे त्या ठिकाणचा दाह कमी व्हायला मदत होते. तर बर्नमुळे येणारे जे फोडे असतात ते न येण्याचे चान्सेस असतात. 10 ते 15 मिनिट कंटिन्यू त्या ठिकाणी पाणी सोडावं. डायरेक्ट तुम्ही नळाचं पाणी सोडू शकतात किंवा तुम्ही घरी नसाल, घराच्या बाहेर असाल तर अशा वेळी दुकानातून दुधाची पिशवी घ्यावी आणि ते दूध कंटिन्यू त्या burn झालेल्या ठिकाणी सोडावं, त्यामुळे जी आग होत असते ती कमी होते.
आणि त्वचेची जी गरमी वाढलेली असते ती देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर ॲलोवेरा जेल तुम्ही त्या ठिकाणी लावू शकतात. फ्रेश कोरफडीचा गर लावल्यामुळे त्या ठिकाणचा दाह म्हणजे जळजळ कमी व्हायला मदत होते. तसेच बर्नमुळे होणारे जे फोड असतात ते देखील येत नाही आणि बर्नमुळे येणारा डाग देखील होत नाही. त्वचा जळाल्यामुळे जेव्हा त्वचा हील होते, जखमा भरून येतात, त्यानंतर त्या ठिकाणी डाग बऱ्याच वेळा पडतो. जर तुम्ही ॲलोवेरा जेल काही दिवसपर्यंत कंटिन्यू लावत राहाल तर तो डाग देखील येणार नाही. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी नारळ तेल कापूर मिक्स करून लावू शकतात, त्यामुळे जळजळ कमी व्हायला मदत होते. तसेच त्वचा जळाल्यामुळे ज्या जखमा झालेल्या असतात त्या जखमा लवकर भरून यायला देखील मदत होते. त्यानंतर तुम्ही मध देखील लावू शकतात. मधामुळे देखील बर्नमुळे झालेल्या जखमा लवकर भरून यायला मदत होते. तसेच दाह म्हणजे आग देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी गाईचं शुद्ध तूप देखील लावू शकता. तूप हे आपल्या शरीरातील पित्तदोष कमी करण्यासाठी सर्वात उत्कृष्ट उत्तम असं औषध आहे. जेव्हा आपल्याला आग होत असते, बर्न झालेला असतो, तर त्या ठिकाणी पित्तदोष वाढलेला असतो, म्हणून अशा वेळी जर त्या ठिकाणी तुम्ही तूप लावलं तर दाह म्हणजे आग कमी व्हायला मदत होते, पित्त कमी व्हायला मदत होते आणि जखमा ज्या आहेत त्या लवकर भरून यायला देखील मदत होते. त्यानंतर जळालेल्या ठिकाणी थंडावा मिळावा म्हणून तुम्ही चंदनचा लेप देखील लावू शकता किंवा हळद आणि निंबाचा मिक्स करून लेप लावू शकता. त्यामुळे जखमा देखील लवकर भरून यायला मदत होते, दाह कमी व्हायला मदत होते आणि डाग देखील राहत नाही. त्यानंतर आयुर्वेदिक मेडिकलमधून जात्यादी तेल नावाचं तेल मिळतं, ते तुम्ही त्या ठिकाणी लावू शकता. जखमा लवकर भरून यायला मदत होते, तसेच डाग देखील राहणार नाही. किंवा रोपण तेल मिळतं, रोपण तेल लावल्यामुळे त्या ठिकाणच्या जखमा लवकर भरून यायला मदत होते. किंवा सिल्वरेक्स नावाचं जेल मिळतं, ते जेल तुम्ही लावू शकता, त्यामुळे जखम भरून यायला मदत, त्यामुळे बर्नमुळे होणाऱ्या जी जळजळ आहे, आग आहे ती देखील कमी व्हायला मदत होते. आता आपण बघूयात जर तुम्हाला फटाक्यांमुळे भाजलं असेल तर अशा वेळी काय करू नये. बरेच जण त्या ठिकाणी बर्फ लावतात, त्या ठिकाणी बर्फ अजिबात लावू नये. बर्फ असं हाताला आपण घेतला थंड असतो, परंतु ऍक्च्युली त्याचा गुणधर्म हा उष्ण आहे, म्हणून त्या ठिकाणी बर्फ लावू नये. बरेच जण टूथपेस्ट लावतात, टूथपेस्ट देखील लावू नये, त्याऐवजी तुम्ही ॲलोवेरा जेल लावू शकता. त्यानंतर बरेच जण त्या ठिकाणी डायरेक्ट कापूस लावतात, तर डायरेक्ट कापूस देखील कधीही लावू नये, कारण की मग तो कापूस त्या जखमेमध्ये चिपकून राहतो, त्यामुळे ती जखम लवकर भरून येत नाही. त्यानंतर बरेच जण त्या ठिकाणी कोणताही खराब कपडा बांधून ठेवतात, असं केल्यामुळे त्या ठिकाणी इन्फेक्शन होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्यानंतर बरेच जण जेव्हा जळाल्याच्या ठिकाणी फोडे येतात तर ते फोड पाण्याने भरलेले असतात, ते फोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु असंही करू नये, ते फोड आपोआपच कमी होतात. आणि जर तुम्ही हाताने फोडलं आणि त्या ठिकाणी व्यवस्थित केअर केली नाही तर त्या ठिकाणचं इन्फेक्शन वाढू शकतं आणि जखम भरायला अधिक काळ लागू शकतो.
तर अशा प्रकारे ह्या दिवाळीमध्ये काळजीपूर्वक फटाके फोडा. जर चुकून तुम्हाला फटाक्यांमुळे burn झालं असेल, फटाक्यामुळे पोळलं असेल तर अशा वेळी घरगुती उपाय करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. धन्यवाद.